पाऊस आलाय, लय पळावं लागतंय. पाऊस, हा पाऊस लयच आलाय, पाऊस लय. काय सांगू आता, पळा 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 पळा, पाऊस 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 आला आला आला. तर बघा एवढा पाऊस झालाय पाठीमागं की लय मोठा पाऊस झालाय. विराज, पाऊस चालू आहे. झोपला. नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचं वातावरण किती भारी झाले बघा, मागं किती आबाळ आलंय, त्याच्यामुळं नवीन व्हिडिओ आज सुरूच केला ह्याच्यामुळं वातावरणामुळं. तर फास्टमध्ये मी व्हिडिओ आज दाखवतो, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. तर हे आहेत आमच्या आंबे आणि किती कायऱ्या पडल्यात वारं वावदानाचं ते दाखायचं आहे आणि काही विशेष बी माहिती मी देतो. इकडे बघा किती आबाळ आलं, इजा चमकाते तिकडं, गडगडा आवाज येतोय आबाळात. तर किती मस्त असं वातावरण झालंय. मी इकडं आलंय आबाळ, तर असं काळं निळं, इकडं पाऊस पडायसारखं एकदम काळं निळं झालं. इकडं थोडा पाऊस चालू दिसतो हिरवं. आणि ह्या साईडला आमचे आंबे वारं सुटले असं आणि आंबे रपा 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 पडत आहेत. तर आजवर काय केलं, आंबे लय मोठे पडले आमचे, तर पडतेत रोज पडतेत आणि पाड बी लागला आणि वरच पिकत येत, पिकल्यामुळे बी पडतेत आणि काही कच्चे बी पडतेत. तर आमच्या गाया आणि इथं थोडे पडले होते, तर 4-5 कायऱ्या आहेत ह्या पडल्या होत्या खाली, त्याच घेतल्यात आणि आम्ही तोडत बी नाही तर कायऱ्या. तर विषय असा आहे, आम्ही कायऱ्या ह्या वर्षी मी असं ठरवलं आहे की कुणीच कायऱ्या तोडायच्या नाहीत, जेवढ्या खायच्या तेवढ्या खायच्या. आणि एवढ्या कायऱ्या काय आमच्या घरी कुणाला चरत नाहीत, इकायच्या नाहीत, काहीच नाही करायचं ह्या कायऱ्याचं. ह्या कायऱ्या ज्याला लागते त्यांनी फक्त खाण्यासाठी वापरायच्या. म्हणलं काय आहे, आंब्याचे जेवढे कैऱ्या पडते ना तेवढ्या वाटून घ्यायच्या आणि खायच्या रोज. आता बी वारं सुटले लय कैऱ्या पडणार आहेत, रपा रप रपा रप. आणि त्याच्यामुळं मग म्हणलंय की रोजचे रोज आपलं जसं लागत तसं तोडायच्या, 5-5 10-10 घरात न्यायच्या, खायच्या, हळूहळू हळू असं करता करता महिना खा, विकू नका, भांडणं करू नका. आणि इतक्या 2-4 झाड आहेत आमच्याकडे, इतके आंबे येतं आमच्या घरादाराला पूर्ण कवर पुरते. नळी पडते का पडलाच आंबा, इतकं वारं सुटलं का लगेच करी टपकन डोक्यात, बरं झालं डोक्यातच पडायला लागली होती. वारं सुटलं, इतकं वारं वावधान सुटलंय ना, मी तुम्हाला सगळं दाखवतो. तर विशेष काय रे घेऊन जातो घरी आणि ठेवून येतो. लय वारं सुटलं आज, लय मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तरी बघा नुसतं वारं आणि आंबे आणि नुसत्या कायऱ्या. बघा कसं आबाळ झालंय. आणि आज विराजला आणि मला जायचंय जामखेडला, ते वेगळंच आहे की तिथं मी तुम्हाला म्हणलं आजच्या व्हिडिओमध्ये जाणार आहे जामखेडला, ते दाखवणार आजच्या व्हिडिओमध्ये. पण तोपर्यंत असं वातावरण झालंय बघा किती आबाळ आलंय, कसं नुसतं आबाळा, नुसतं इजा, नुसतं वरून पाऊस, असं वातावरण, नुसतं वारं. चला ह्या साईडने आलंय आबाळ आणि मला तर जायचं ह्या साईडला जामखेडला. तर किती आबाळ आहे बघा इकडं सगळं. इकडं मातीचं चालू होते, अजून टिपर येते काय काय सांगतेत नाही. इकडं अजून ह्या साईडला पाऊस नाही बरं का, तिकडून तिकडूनच माती येते. पण जर असं वातावरण झालं ना आबाळाचं, आणि इकडं तर बघा इकडं पाऊसच चालू झाला. असं जर पाऊस तिकडं झाला तर माती येण्याचं आपलं बंद होईल आणि बंद तर होईलच होईल. आता काय माहिती काय होतंय, गाड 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 आवाज येतोय. आणि जायचं तर खरं जामखेडला, पण आता विराज गेला लागणार, आता विराज कधी येतोय ते बघावं लागेल. विराज जर आला अजून एक तासात तर एवढा आबाळ बघून आम्हाला पुन्हा जामखेडला जावंच लागेल. दीपालीची मगा धरून फोन येते की या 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 कधी येणार आहेत, तर जायचंच आहे दीपालीला. आता पुन्हा आम्ही विराजला घेतो आणि दीपालीकडे जातो. विराजला पण बाळ बघायची म्हणत होता, तर लवकरच जायचंय. तर चला आता हे मातीचं बघू काय होतंय ते. पाऊस आला तर काय कॅन्सल होईल. इकडं किती पाऊस आहे, कॅन्सल नाही व्हायचं तर काय होईल. 10 ट्रिप राहिल्या आणि आता काय होतंय काय माहीत. चला आता काय करतो, घरी जातो, दुकानात जातो, दुकान उघडितो थोडं, विराज येऊस तर चलवितो दुकान आणि त्याच्यानंतर लगेच आष्टीला जातो. पुन्हा पुन्हा जायचं जामखेडला. काय रे पडतात का लय? बरं बरं, काय रे आमच्या नुसत्या पडतात, आम्ही गोळा करायलाच आहेत काय रे. तर असं भारी वातावरण झालं आज फ्रेश आणि नुसतं आभाळ आलंय. आणि आता कसं आहे, पूर्ण उन्हाळा गेला आणि गार हवा सुटली आणि आता पावसाळ्याचे दिवस आल्यासारखं वाटायला लागले एकदम मस्त. तर आज एकदम खुश वाटायला लागलं, वातावरण तसं झालंय. तर बघा एवढा पाऊस झालाय पाठीमागं, की लय मोठा पाऊस झाला. हे दिसत असेल पाऊस सगळीकडं पाऊसच पाऊस आहे, सगळा आभाळ पाणी पाणी पाऊस. इथं पण पावसाचा का डबकाडच असले एवढा पाऊस झाला. आता कसं जायचं जामखेडला आणि विराजला कसं न्यायचं? आता विराजला इथंच ठेवून जावं लागेल मला एकट्याला, त्याच्यामुळे हिडू इथंच काढतो. आणि चार्जिंग पण नाही, लाईट पण नाही, त्याच्यामुळे आता हिडू निघणार नाही. तिथं गेल्याच नंतर चार्जिंग केल्यावर तिथली तिथं हिडू काढता येईल आपल्याला. आमच्याकडे सगळे दुकानापाशी असा पाऊस झाला, इकडे तलावात पाऊस झाला, असा चिखल झाला, माती बी बंद झाली, सगळीकडे पाऊस झाला. कसं मागं वातावरण आता कसं आहे, आता जायचं जामखेडला, पण आता काय जर्किंग वगैरे घालूनच जावं लागेल. तर बघू आता विराजला काय करावं, न्यावा का नाही, आता मागं लागला काय माहीत. पाऊसच पाऊस, निसता पाऊस, ओलच होईन 5 मिनिटात ओलं व्हायसारखं आहे. बघू आता पुढं काय दाखवतोय मी ती दाखवतो तुम्हाला एकदा. पाऊस लय झालाय.
काका.
कुठं जायचंय?
तिकडे खेळा.
तिकडे खेळायला जायचंय का बरं?
पाणी आहे.
पाणी आहे म्हणून माहिती, समोर पाणी दिसतंय ते. आमचा विराज काय म्हणतो माहिती का, पाणी आहे ती खेळायला जायचंय, तिकडे तिकडे जायचंय.
द्या बरं त्याला एकदा इकडं, नंतर एकदा.
जातो का?
चल माझ्याकडं.
चल पाणी खेळायला चल. आता आम्हाला एक तर जाऊन दे आता विराज काय म्हणतो.
चल पाणी खेळायला जाऊ आपण दोघं.
तर विराज आला आमचा आत्ता आष्टीहून लग्नाला गेलता. काय खाल्लं रे विराज लग्नाला गेलता? आणि तिकडं पाणी खेळायची खेळायची म्हणतोय आणि आतापर्यंत वाट बघितली. आता आमचं गिऱ्हाईक बी चालू आहे, लाईट नाही, लाईट गेली आणि वातावरण बी पावसाचं. काय
चला तिकडं.
तिकडे जायचं होय? दीदीला भेटायला नाही जायचं मम्मीला?
नाही.
सकाळी चलू जाऊ ना आपण दीदीला भेटायला.
ते.
बे वाटतंय. कधी जायचं भेटायला?
चला चला.
आपल्या दीदीला भेटायला कधी जायचंय?
तिकडं चला.
तिकडे जायचं होय? दीदीला नाही भेटायला जायचं आपल्याला? सकाळी येशील का? का माझ्या बरोबर येणार आहे? बरं सकाळ सकाळी ये.
सकाळी.
आता पाऊस येतोय सकाळ सकाळ.
तुमच्या भरोशात.
हा माझ्या बरोबर सकाळ सकाळी. आता पावसाच नको. तुला पाण्यात खेळायला होय नको, अण्णा खळून सर्दी होईन पाण्यात. पाण्यात खेळायला गेल्यावर सर्दी होत असती. बघा इकडं पाणी आहे आणि विराज इथं पाणी साचलंय ना, म्हणतो खेळायला चला पाणी, पाण्यातून खेळायचं असं उड्या हाणायच्या.
विराज, विराज कसा झोपला गुणीत. काय सांगा, ह्याची हाल मी नंतर थोड्या वेळाने सांगतो, आता सांगायसारखं नाही, पाऊस चालू आहे. झोपला आता विराज झोपलाय आणि गाडी कशी चालवायची मला काय कळना. आयो, असा गुणी झोपलाय, अवघडच आहे. कुठं चालला? इकडे ये. ए बाळा इकडे. तिकडे काय करतो? तिकडे जायचं नसतंय, पाणी असतंय ते, जायचं नसतं तिकडं. हा कुठं काय वाजतंय? हे इकडून आवाज येतो, इकडून मायाकून इकडून आवाज येतो पाठीमागून डीजेचा. कोणाचं काय सांग, सांग तू सांग काय करायची. इथं बस बस. आंघोळ करायला न्यायची होय? नेते नेते आंघोळ करायला. तू बस तू बस तू बस तू बस. हां बस बस. आंघोळ करायला न्यायची ना? इथं बस तू. थांब इथं, इथं बरं, मी सांगतो, मी सांगतो. इथं की इथं बस. बरं थांब ना. अरे बाळ दूध पितंय, बाळ दूध पितंय. थांब हे थांब. बरं ऐक थोडं, तिच्याकडे बघा, त्या विराजकडे बघा. सांगा. हात नको लावू. आंघोळ करायची. बरं हात नको लावू, आंघोळ करायची. हो फोडून देऊ. चला विराज चला. हा टाटा कर, बाय. ओके.